चातुर्मास निमित्ताने अक्कलकुवा या ठिकाणी उपाध्याय परमपूज्य श्री मनीतप्रभा सागरजी महाराज साहेब आदी ठाणा यांच्या व परमपूजनीय साध्वी श्री सुभद्रा श्रीजी महाराज साहेब यांच्या अक्कलकुवा नगरीत मोठ्या उत्साहात प्रवेश संपन्न झाला. श्री जिनकुशलसुरी दादावाडी येथून सवाद्य मिरवणूक काढण्यात आलेली होती. मिरवणूक अक्कलकुवा शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेली होती. मिरवणुकीची सांगता परमपूजनीय श्री वासुपूज्य स्वामी जिन मंदिर येथे करण्यात आले. तत्पश्चात जैन धर्मशाळा या ठिकाणी परमपूजनीय उपाध्याय भगवंत यांना वंदन करून त्यांच्या मुखारविंदातून मंगलाचरणाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी ज्ञानवाटिकामधील मुलामुलींनी गुरुवंदना करीत आपली प्रस्तुती दिली. परमपूजनीय साध्वी श्री सुभद्रा श्रीजी महाराज साहेब यांनी आपल्या प्रवचनातून चातुर्मासाचे महत्त्व पटवून सांगितले. तदपश्चात उपाध्याय भगवंत यांनी गोयम समर्पणम चातुर्मास अक्कलकुवा याबाबत मार्गदर्शन केले. तसेच चातुर्मासमध्ये संपूर्णपणे जुळून साधना करून आपल्या मनुष्य जीवन व सार्थक कसे करता येईल याबाबत प्रवचनाच्या माध्यमातून त्यांनी सांगितले. यावेळी उपाध्याय भगवंत एवं साध्वी भगवंत यांना कांबळी अर्पण करीत गुरुपूजन करण्यात आलेले होते. चातुर्मासानिमित्ताने अक्कलकुवा नगरीमध्ये परमपूजनीय खतरगच्छाधिपती युग दिवाकर आचार्य श्री जिन मणिप्रभ सुरीश्वरजी महाराज साहेब यांचे शिष्य रत्न विपुल साहित्य सर्जक परमपूजनीय उपाध्याय प्रवर श्री मणितप्रभा सागरजी महाराज साहेब, परमपूजनीय मणितप्रभ सागरजी महाराज साहेब, परमपूजनीय मौलिक प्रभ सागरजी महाराज साहेब, परमपूजनीय मृगांक प्रभ सागरजी महाराज साहेब, परमपूजनीय महर्षी प्रभ सागरजी महाराज साहेब, परमपूजनीय भेरू प्रभ सागरजी महाराज साहेब आदी ठाणा 6 व छत्तीसगड रत्न शिरोमणी महत्तरापद विभूषित परमपूजनीय गुरुवर्या मनोहरजी महाराज साहेब यांच्या सुशिष्य मंडळ प्रमुखा परमपूजनीय साध्वी श्री सुभद्रा श्रीजी महाराज साहेब, परमपूजनीय साध्वी श्री ज्ञानोदया श्रीजी महाराज साहेब, परमपूजनीय साध्वी श्री सिद्धोदया श्रीजी महाराज साहेब आदी ठाणा 3 यांच्या अक्कलकुवा नगरीमध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलेले होते. कार्यक्रमाप्रसंगी कुशल गुलच्छा यांनी नवकार महामंत्राने सुरुवात केली. यासमयी श्री वासुपूज्य पवित्र महिला मंडळ, सुधर्मा महिला मंडळ, खापर महिला मंडळ, समता महिला मंडळ, पंकज वडेरा, कोमल गुलच्छा यांनी गीत गायनच्या माध्यमातून स्वागत केले. तसेच जैन श्वेतांबर मूर्तिपूजक जैन संघ अक्कलकुव्याचे अध्यक्ष प्रेमचंद जैन, महेंद्र डागा, अपनजी धाडीवाल, महावीर छाजेड, राकेश बोहरा, ललित तातेड, कविता श्रीश्रीमाळ, मंदा बोहरा, अनिता गोलच्छा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन परमपूजनीय मृगांक प्रभासागरजी महाराज साहेब यांच्यासह ॲडव्होकेट शुभम भन्साली यांनी केले. साधू संत यती घरा या उक्तीप्रमाणे अक्कलकुवा या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्र राज्यातून गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान या ठिकाणाहून बहुतांशी साधक उपस्थित झालेले होते. परमपूजनीय गुरु महाराजांच्या दर्शनासाठी अलोट गर्दी या ठिकाणी साधकांची उसळलेली होती. कार्यक्रमाप्रसंगी आबालवृद्ध साधकांनी भक्तिमय वातावरणाचा आनंद लुटला.